छत्रपती शिवाजी महाराजांच्या लाल महालातील अतर्क्य आणि धाडसी हल्ल्याने मराठी भाषेला कात्रजचा घाट करणे हा नवीनच वाक्यप्रयोग मिळाला. शिवरायांनी शाहिस्तेखानाला सर्वप्रथम कात्रजचा घाट दाखविला होता. ती घटना नेमकी कशी घडली, त्यामध्ये शिवरायांचे सूक्ष्म नियोजन काय होते, एखाद्याला कात्रजचा घाट दाखविणे म्हणजे नेमके काय करणे, सादर आहे महाराजांच्या सुप्रसिद्ध अशा लाल महाल हल्ल्यात दडलेला कात्रजचा घाट, महत्त्वाच्या नकाशांसह आणि अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका अफलातून आणि अद्वितीय अशा करामतीमुळे मराठी भाषेला मिळालेला एक नवीनच वाक्यप्रयोग म्हणजे एखाद्याचा कात्रजचा घाट करणे किंवा त्याला कात्रजचा घाट दाखवणे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये शाहिस्तेखानाला पहिल्यांदा शिवाजी महाराजांनी कात्रजचा घाट दाखवला होता. तसे तर अनेकदा आपल्याला हल्लीच्या बातम्यात सुद्धा अमक्याने तमक्याला कात्रजचा घाट दाखवला किंवा अमक्याचा कात्रजचा घाट झाला हे वाक्य वाचायला ऐकायला मिळते. यामुळे कात्रजचा घाट या शब्दात काहीतरी फसवाफसवी, गंडवागंडवी, हूल देऊन चकवणे, एक दाखवून दुसरेच काहीतरी करणे यासारखेच काहीतरी अर्थ दडलेले आहेत इतके आपल्याला नक्कीच माहिती असते. पण मुळात हा शब्द रूढ व्हायला कोणती घटना कारणीभूत झाली आणि त्यामध्ये नेमके काय आणि कसे घडले होते हे जाणून घेतले की कात्रजचा घाट करणे म्हणजे काय हे पूर्णपणे समजते. चला आता या वाक्यप्रयोगाच्या जन्माला शिवरायांची कोणत्या घटनेतील कोणती युक्ती कारणीभूत ठरली ते जाणून घेऊया. ही घटना होती आपल्या महाराष्ट्राच्या शिवकालीन इतिहासातील सुप्रसिद्ध अशी शाहिस्तेखानावर शिवरायांनी लाल महालात घातलेल्या छाप्याची घटना. लाखभर मोगली फौजफाटा घेऊन शिवस्वराज्यामध्ये घुसलेला औरंगजेबाचा मामा शाहिस्तेखान 1660 सालच्या ऑक्टोबरपासून पुण्यात राहिला होता आणि त्याचा स्वतःचा मुक्काम होता शिवरायांच्या लाल महालात. 5 ऑगस्ट 1663च्या रात्री महाराजांनी एक विलक्षण धाडसी योजना आखून पुण्यातील प्रचंड सैन्य संख्येच्या मोगली छावणीत घुसून लाल महालामध्ये खुद्द स्वतः शिरून शाहिस्तेखानावर जीव घेणा हल्ला केला. खान यावेळी अगदी थोडक्यात बचावला. त्याच्या जीवावर आलेले बोटावर निभावले. या जबरदस्त तडाख्याची प्रचंड धास्ती खाऊन शिवरायांच्या दहशतीने मुळापासून हादरलेला, 3 वर्षे लाल महालात मुक्काम ठोकून राहिलेला शाहिस्तेखान त्याची 3 बोटे महाराजांच्या तलवारीने छाटून घेऊन तातडीने पुण्यातून चालता झाला.
ही झाली मुख्य घटना. याच रोमहर्षक आणि थरारक अशा घटनेच्या आधी काय घडले आणि नंतर काय झाले या प्रश्नांच्या उत्तरातच कात्रजचा घाट हे ठिकाण सुद्धा आहे आणि त्या वाक्यप्रयोगामागील कारण सुद्धा यातच दडलेले आहे. खरे तर छत्रपती शिवाजी महाराजांची ती प्रचंड धाडसी मोहीम, तो पहिला सर्जिकल स्ट्राईक या सर्व माहितीशिवाय पूर्ण होतच नाही. चला तर आता त्या घटनेतून आपल्याला कात्रजचा घाट कसा दिसतो ते पाहूया. महाराजांनी नेहमीप्रमाणेच म्हणजे त्यांच्या इतर मोहिमांप्रमाणेच शाहिस्तेखानावरील छाप्याचे पूर्ण नियोजन आधीच केलेले होते. या धाडसी हल्ल्यामध्ये कुणी, केव्हा, कुठे असायचे आणि नेमके काय करायचे हे सर्व काही महाराजांनी अगदी बारकाईने पूर्ण विचार करून ठरवलेले होते. त्याचबरोबर एक अत्यंत महत्त्वाची बाब सुद्धा महाराजांनी विचारात घेतली होती, ती म्हणजे पुण्याच्या परिसरातील पुण्याकडे जाणारे रस्ते आणि त्या रस्त्यावरील आपल्या स्वराज्यातील किल्ल्याची नेमकी ठिकाणे. कोणतीही लष्करी आक्रमणाची किंवा बचावाची योजना युद्धाच्या परिसराच्या नकाशांसह केलेल्या अभ्यासाशिवाय आखलीच जात नाही, नव्हे त्याशिवाय चालतच नाही, हे आपल्याला माहिती आहे. खुद्द महाराज तर प्रत्येक मोहिमेत मोहिमेच्या भागातील भूप्रदेशाच्या रचनेचा आणि त्यामधील रस्त्यांचा, अगदी पायवाटांचा आणि आडवाटांचा सुद्धा अत्यंत बारकाईने विचार करीत असत. आणि त्याचबरोबर त्यावेळी महाराजांनी लक्षात घेतलेली एक सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे त्या भागातील स्वतःच्या ताब्यातील कोणता किल्ला यासाठी उपयोगी पडेल ते. हे किल्लेच तर शिवस्वराज्याचे मुख्य आणि भक्कम असे आधार होते. यामुळेच महाराजांच्या बहुतेक मोहिमांमध्ये आपल्याला महाराज किल्ल्यावरून मोहिमेला निघालेले आणि मोहिमेच्या अखेरीस एखाद्या किल्ल्यावरच परतलेले दिसतात. शाहिस्तेखानाचा मुक्काम पुण्यामध्ये असल्याने अर्थातच महाराजांना पुण्याच्या जवळ असणारे स्वराज्यातील किल्ले सोयीचे ठरणार होते. पुण्याच्या सर्वात जवळचे दोन भक्कम आणि महत्त्वाचे किल्ले म्हणजे पुरंदर आणि सिंहगड. महाराजांचा त्यावेळचा राजधानीचा गड होता राजगड. इथे आपण आता पहिला नकाशा पाहूया. पुण्यापासून पुरंदर किल्ला जवळपास 40 किलोमीटर अंतरावर आहे, तर सिंहगड आहे जेमतेम 27 किलोमीटर अंतरावर. अंतराचा विचार केला तर पुरंदरपेक्षा सिंहगडच पुण्याच्या जास्त जवळ असल्याने उपयुक्त होता. तसेच राजगड ते पुणे या मार्गावरच सिंहगड आहे. सिंहगडापासून राजगड मधल्या वाटेने साधारण 20 किलोमीटर अंतरावर आहे.
म्हणजेच राजगडावरून सिंहगड गाठणे किंवा सिंहगडावरून राजगडला म्हणजे राजधानीला जाणे अगदीच सोपे होते. या कारणामुळे महाराजांनी शाहिस्तेखानावरील छाप्याच्या मोहिमेची सुरुवात सिंहगडावरूनच करायचे ठरविले. शिवरायांचा इतिहास सांगणाऱ्या महत्त्वाच्या बखरीमधील सभासद बखर आणि 91 कलमी बखर या दोन बखरींमध्ये महाराज राजगडावरून पुण्याकडे गेले आणि छापा घालून झाल्यावर पुन्हा राजगडाकडेच परत आले असे वर्णन आहे. तर शिवदिग्विजय ही बखर सांगते, महाराज मनसबा करून रायगडीहून निघून राजगडास आले, तेथे लोकांची निवड केली, त्यानंतर सिंहगडास येऊन पुण्यास जाण्याचा बेत ठरविला आणि खानावर हल्ला केल्यानंतर छापा पूर्ण झाल्यानंतर बागात जाऊन बार केली यावरी सिंहगडाचे मार्गे स्वारी चालली. याचप्रमाणे चिटणीस बखरीत सुद्धा महाराज आपण खासा तमाम मावळे लोक निवड करून राजगडाहून सिंहगडास आले, तिथून शाहिस्ते खानावर छापा घालायचा बेत केला आणि छापा झाल्यानंतर सिंहगडास विजयी होऊन सुरक्षित येऊन पावले असे वर्णन आहे. खरे तर सिंहगड हा राजगड ते पुणे या मार्गावरच असल्याने सर्व बखरींच्या मधील वर्णने पाहता महाराज राजगडावरून पुण्याकडे निघाले याचा अर्थ महाराज राजगडावरून सिंहगडाला आले आणि तिथून पुण्याकडे छापा घालायला गेले हेच बरोबर ठरते. आता आपण आलो मुख्य मुद्द्यापाशी. हा मुद्दा म्हणजे सिंहगडावरून लाल महालात म्हणजेच पुण्यात जाण्यासाठी त्यावेळी मुख्य वहिवाटीचे रस्ते कोणते होते आणि महाराज स्वतः कोणत्या रस्त्याने गेले आणि छापा घालून झाल्यावर कोणत्या रस्त्याने परत आले, याच्या उत्तरातच कात्रजचा घाट आपल्यासमोर येतो आणि या घाटाचा वापर महाराजांनी कशासाठी केला आणि कशा प्रकारे केला हे जाणून घेतले की कात्रजचा घाट दाखवणे कशाला म्हणतात ते पूर्णपणे आणि स्पष्टपणे कळते. पण यासाठी आपल्याला पुन्हा एकदा नकाशांचा आधार घ्यावा लागतो. नकाशांशिवाय ती घटना पूर्ण समजून घेणे फार अवघड आणि त्रासाचे ठरेल. म्हणून आधी आपण महाराजांच्या त्या मोहिमेतील ठिकाणे, रस्ते आणि अंतरे यांचा नकाशा पाहूया. महाराजांचा लाल महाल पुण्यातील सध्याच्या शनिवारवाड्याच्या परिसरातच होता. पुण्याचा हाच भाग कसबा म्हणजे मुख्य वस्तीचा सर्वात आधीचा मूळ गावाचा भाग होता. सिंहगडावरून पुण्याला जायला जे दोन रस्ते शिवकाळात होते तेच आज सुद्धा आहेत. पहिला रस्ता म्हणजे सिंहगडावरून उत्तर पूर्व दिशा धरून डोणजे, खडकवासला, वडगाव मार्गे पुण्यात जाणारा रस्ता. याचे अंतर आहे सुमारे 27 किलोमीटर. दुसरा रस्ता आहे सिंहगडावरून आधी पूर्व दिशेला कोंढणपूरवरून खेड शिवापूरला जाणारा आणि खेड शिवापूरवरून उत्तर दिशेला कात्रज मार्गे पुण्यात जाणारा रस्ता.
हे अंतर आहे सुमारे 35 किलोमीटर. आता महाराजांनी या दोन्ही रस्त्यांचा विचार करून शाहिस्तेखानावरील छाप्याचे सिंहगडावर जे नियोजन केले आणि त्यानुसार पुढील हालचाली कशा केल्या ते पाहूया. महाराजांनी शाहिस्तेखान कुठे असतो तिथले पहारेकरी, पहाऱ्याच्या वेळा, खाण्यापिण्याच्या वेळा, छावणीचा एकंदर बंदोबस्त याची पूर्ण बित्तम बातमी काढून छाप्याचा एकंदर बेत ठरविला. यासाठी महाराजांनी शहराचा बंदोबस्त, चौकी पहारे, येणार जाणार, परवानगी, रसवानगी म्हणजे पाठवणी याचा शोध घेतला. शास्ताखान राहतो कुठे, निजतो बसतो कुठे या नित्य व्यवस्थेची चौकशीने बातमी काढून महाराज पुण्याकडे निघाले होते. सिंहगडावरून निघताना महाराजांनी त्यांच्या सोबतच्या सैन्यातून काही लोक बाजूला काढले आणि त्यांना कात्रजकडे एक महत्त्वाची कामगिरी सांगून पाठविले आणि स्वतः महाराज मुख्य सैन्य बरोबर घेऊन डोंज्याच्या खिंडीने उतरून पुण्याकडे निघाले. या वाटेवर जाताना ठिकठिकाणी आपल्याबरोबरच्या तुकडीतील काही सैनिक ठेवीत महाराज 5 ऑगस्टच्या रात्री पुण्यात शिरले. मोगल छावणीच्या जवळ जाताच सोबत फक्त 300-400 लोक घेऊन मोगली छावणीत घुसून लाल महालात शिरून शाहिस्तेखानावर महाराजांनी अचानक आणि जबरदस्त असा जीवघेणा हल्ला केला. रात्रीच्या त्या हल्ल्यात शाहिस्तेखान केवळ गडद अंधारामुळे जीवानिशी वाचला, पण महाराजांच्या तलवारीच्या घावाने त्याच्या उजव्या हाताची 3 बोटे मात्र छाटली गेली. इतके होईपर्यंत गनिमाचा छापा आल्याचे कळून मोगल सैनिक लाल महालाकडे धाव घेऊ लागताच, छावणी सावध होऊ लागताच महाराजांनी तत्काळ आपल्या सैनिकांना माघार घेऊन निष्ठायची आज्ञा केली आणि बघता बघता रात्रीच्या अंधारातील त्या हल्लकल्लोळात महाराज लाल महालातून आणि मोगली छावणीतून बाहेर पडले. आता महाराजांच्या समोर दुसरा धोका होता तो म्हणजे सावध झालेले मोगली सैन्य हजारोंच्या संख्येने पाठलागावर येण्याचा. कारण महाराज लाल महालापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या आंबिल ओढ्यापासून पायी चालत लाल महालापर्यंत आले होते आणि मोगलांना मात्र पाठलागासाठी घोडदळ हाताशी होते, ते वेगाने जवळ येऊ शकत होते. म्हणजे आता महाराजांना या धोक्यावर मात करायची होती. आता यावेळी परिस्थिती अशी होती की महाराजांच्या ताब्यातील सिंहगड हाच महत्त्वाचा किल्ला पुण्याच्या सर्वात जवळ असल्याने महाराज सिंहगडावरच जाणार हा अंदाज करून मोगल शोध घेत सिंहगडाच्या मार्गांवरच पाठलागावर येणार हे महाराजांना माहिती होते.
तसेच मोगल छावणीतील प्रचंड सैन्य संख्येमुळे मोगल सैन्य दोन मोठ्या तुकड्या करून दोन्ही मार्गावर पाठलागावर येऊ शकतात. नव्हे, खुद्द खानाचीच बोटे छाटल्यामुळे अगदी त्वेषाने दोन्ही रस्त्यावर पाठलागासाठी जाणार हा धोका सुद्धा महाराजांनी विचारात घेतला होता. आणि नेमक्या याच परिस्थितीजन्य धोक्याचा विचार करून महाराजांनी मोगलांना हातोहात चकवण्याची योजना आधीच करून ठेवली होती आणि ती पार पाडली होती सिंहगडावरून कात्रजकडे गेलेल्या महाराजांच्या लोकांनी. कशी ते आता पाहूया. सिंहगडावरून लगेचच कात्रजकडे गेलेल्या आपल्या लोकांना महाराजांनी कात्रजच्या घाटात आणि तिथून पुढे काही अंतरापर्यंत पुण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर जागोजागी झाडांच्या वर आणि बैलांच्या शिंगांना पोत दिवट्या बांधून ठेवायला सांगितले होते. पोत म्हणजे कापडाच्या चिंध्या गुंडाळून केलेली एक प्रकारची मशाल आणि दिवटी म्हणजे लाकडाच्या काठीवर नारळाची करवंटी लावून त्यात ज्वालाग्राही पदार्थ ठेवलेली आणखीन एक प्रकारची मशालच. या पोत दिवट्या बांधणाऱ्या लोकांच्या बरोबरच महाराजांनी 5-25 कर्णेकरी आणि शिंगाडे तसेच पोत पेटविणारे मावळे सुद्धा वेगळे दिले होते. यातील शिंगाडे म्हणजे शिंग वाजवणारे आणि कर्णेकरी म्हणजे कर्णा वाजवणारे. शिंग हे मुख्यत्वे जनावरांच्या पोकळ शिंगांपासून बनवलेले एक वायुवाद्य असते, म्हणजे यामध्ये हवा फुंकून हे वाजवले जाते. कित्येकदा तुतारीला सुद्धा शिंग म्हटले जाते, कारण तिचा आकार शिंगाप्रमाणेच वक्राकार असतो. शिंगाचा आवाज अगदी तीव्र असतो. कर्ण असतो तोंडाला पसरट वाटीसारखा किंवा नरसाळ्यासारखा आणि याचा मागचा भाग खूपच बारीक आणि जास्त लांबीचा नळीसारखा असा असतो. कर्ण्याचा आवाज गंभीर आणि खर्जातला असतो. थोडक्यात आवाजांच्या सहाय्याने संदेशवहन करायला शिंग आणि कर्णा हे अत्यंत उपयोगी असतात. आता आपण इथे पुण्याहून सिंहगडाकडे जाण्याचे दोन्ही रस्ते आणि यात कात्रजच्या घाटाचे स्थान नेमके कुठे आहे ते नकाशातून बघू आणि नंतर पुढची हकीकत जाणून घेऊ. आपण हा नकाशा या भागाच्या अगदी सुरुवातीला पाहिलेलाच आहे, तोच आपण उलट्या दिशेने थोड्या जादा माहितीसह पाहणार आहोत. तुम्ही आता पाहत असलेल्या नकाशातील रस्ता नंबर 1 हा पुण्यातून पश्चिम दक्षिण दिशेला वडगाव, खडकवासला, डोणजे या मार्गे सिंहगडावर जातो. हे अंतर आहे 27 किलोमीटर. तर रस्ता नंबर 2 हा पुण्यातून थेट दक्षिणेकडे खेड शिवापूरला जाऊन तिथून पुन्हा पश्चिमेकडे वळून कोंढणपूरवरून सिंहगडावर जातो. याच मार्गावर लाल महालाच्या स्थानापासून साधारण 11-12 किलोमीटर अंतरावर कात्रजचा घाट सुरू होतो. या घाटातील सध्याचे कात्रजच्या बोगद्याचे स्थान नकाशात दाखवले आहे. हा बोगदा आधुनिक काळातला आहे, तो शिवकाळात नव्हता.
डोंगराच्या पायथ्याकडून म्हणजे पुण्याकडून हा घाट चढून वर गेल्यानंतर पुढे मग खेडशिवापूर लागते. या मार्गाने सिंहगड पुण्यापासून 35 किलोमीटर आहे. इथे या दोन्ही मार्गांच्या अंतरातला 8 किलोमीटरचा फरक थोडा महत्त्वाचा आहे, पण यातील दिशा मात्र फार जास्त महत्त्वाची आहे. कारण जर सुरुवातीलाच पाठलागाची दिशा चुकली, म्हणजे या दोन मार्गांपैकी निवडलेला मार्ग जर चुकला, तर पुन्हा परत पुण्याकडे जाऊन दुसऱ्या मार्गावर पाठलागाला जाण्यात मोगलांचा फार वेळ वाया जाणार होता. आणि याच जादा वेळेचा फायदा मिळून महाराज आधीच खूप दूर पुढे निघून जाणार होते. आणि एकदा का महाराज सिंहगडावर पोहोचले की मग मोगलांचा पाठलाग पूर्णपणे पाण्यात जाणार होता. हीच तर महाराजांची युक्ती होती आणि ती महाराजांनी अंमलात आणून सफल कशी केली ते आता बघूया. कात्रजच्या घाटात पाठवलेल्या लोकांना महाराजांनी सूचना देऊन ठेवली होती की शाहिस्तेखानावरील आमचा छापा फत्ते होताच आम्ही परत फिरू आणि त्यावेळी सिंहगडच्या वाटेवर इशारतीचा एक कर्णा वाजवू. तो ऐकताच पोत पेटविणाऱ्या मावळ्यांनी एकाच वेळी सर्व पोत पेटवावेत. कर्णेकरी आणि शिंगाड्यांनी कर्णे शिंगे वाजवत वाजवत तिथून निघून जावे. झाडावर बांधण्याबरोबरच बैलांच्या शिंगांना सुद्धा पोत बांधलेले असल्याने कर्णे शिंगांचा आवाज ऐकून किंवा पोत बांधल्यामुळे नुसते बिथरून बैल इकडे तिकडे पळायला लागणार. झाडावरचे जळते पोत हे बैलांच्या शिंगावरचे हलते पोत आणि कर्णे शिंगांचा आवाज ऐकून त्याच मार्गाने म्हणजे कात्रजच्या घाटाच्या मार्गाने छापावाले marathe निघून चालले आहेत असा मोगलांचा समज होऊन मोगल कात्रजच्या घाटाकडे धाव घेतील अशी ही महाराजांची एकंदर योजना होती. स्वतः महाराज मात्र आलेल्या वाटेने म्हणजे डोंजे मार्गे त्या वाटेवर आधीच वाटेवर जागोजागी ठेवलेले आपले सैनिक गोळा करीत सोबतचे सैन्यबळ वाढवीत वाढवीत सिंहगडावर जाणार होते. प्रत्यक्षात ती सर्व घटना अगदी हुबेहूब महाराजांनी ठरवल्याप्रमाणेच घडली. छाप्यानंतर खानाच्या छावणीतील सावध झालेले मोगल सैनिक महाराजांना सर्वत्र शोधू लागले. महाराजांनी इशारतीचा कर्णा एकदाच वाजवताच ती सूचना टप्प्याटप्प्याने तशाच प्रकारे कात्रजपर्यंत पोहोचली आणि कात्रजच्या घाटातील पोत पेटले, हलू लागले, पळू लागले, शिंगे कर्णे वाजू लागले. तो उजेड पाहून आणि आवाज ऐकून मोगलांच्या पर्यंत ती बातमी पोहोचली आणि मग मोगल सैन्य marathe नक्कीच कात्रजच्या घाटातूनच जात आहेत असे वाटून कात्रजच्या मार्गाने वेगाने पाठलागावर दौडत सुटले आणि इकडे महाराज डोंजे मार्गे सिंहगडाकडे त्वरेने दौडू लागले.
पाठलाग करणारी ती मोगलांची सैन्य तुकडी कात्रज घाटात येताच तिथले पोत झाडांवर आणि बैलांच्या शिंगांना बांधलेले पाहून हातोहात फसल्याने शर्मिंदे होऊन तोंडे पाडून हताश होऊन रिकाम्या हाताने परत छावणीत आले. आता यातील महाराजांचे आणखी एक मायक्रो प्लॅनिंग म्हणजे सूक्ष्म नियोजन बघा. महाराजांनी कात्रजच्या घाटात पोत बांधणारे, ते पेटविणारे आणि शिंगे करणेवाले असे आपल्या लोकांचे तीन वेगवेगळे गट केले होते. कशासाठी? तर महाराजांच्या करण्याचा इशारा पोहोचताच लगेचच सर्व पोत एकाच वेळी पेटले पाहिजेत आणि त्याच वेळी शिंगे कर्णे वाजायला सुद्धा सुरुवात झाली पाहिजे. आता यामागे कारण काय? तर छाप्याची चाहूल लागताच छावणीतील मोगल सर्वत्र शोध सुरू करणार, त्यावेळी त्यांचे लक्ष इतरत्र कुठेही न जाता सर्वात आधी तत्काळ कात्रजच्या घाटाकडे वेधले गेले पाहिजे आणि त्यामुळे खुद्द महाराजांच्याकडे मोगलांचे दुर्लक्ष होऊन छावणी जवळच असलेल्या महाराजांना सिंहगडाकडे दौड करायला उत्तम अशी संधी निर्माण झाली पाहिजे. झाले सुद्धा नेमके तसेच. महाराजांचे मोहिमेतील लहानात लहान बाबीकडे सुद्धा किती बारकाईने लक्ष असायचे आणि ती योग्य प्रकारे पार पाडली, तिचा हवा तोच योग्य परिणाम होऊन संपूर्ण योजना पूर्णपणे सफल कशी होते याचा खोलवर विचार करणारी महाराजांची अत्यंत कुशाग्र बुद्धी इथे आपल्याला स्पष्टपणे दिसते आणि आपल्याला आश्चर्याने थक्क करून टाकते. कात्रजचा घाट दाखवणे या वाक्यप्रयोगाचा नेमका अर्थ समजावून घ्यायचा म्हटले तर तो प्रसंग इतक्या सविस्तरपणे सांगावाच लागतो. कात्रजचा घाट दाखवणे याचा अर्थ आपण अमुक एक बाब मिळवण्यासाठी याच मार्गाने प्रयत्न करणार आहोत अशी आपल्या विरोधकांची खात्री पटवून देऊन त्यांचे पूर्ण लक्ष आणि विरोध त्या बाजूलाच राहील अशी पक्की योजना करून प्रत्यक्षात मात्र दुसऱ्याच वेगळ्या, जिथे विरोधकच नाहीत, विरोधच नाही अशा मार्गाने आपले काम साधून घेणे. या अफलातून युक्तीचा पहिला यशस्वी प्रयोग करून शाहिस्तेखानाच्या मोगली फौजेला कात्रजच्या घाटात अक्षरशः वेड्यात काढून कात्रजचा घाट दाखविणे या शब्दप्रयोगाची मराठी भाषेत नवीन भर घातली ती छत्रपती शिवाजी महाराजांनी. आता इथे ही हकीकत नमूद असणाऱ्या बखरींविषयी थोडेसे सांगतो आणि त्यानंतर शेवटी शिवरायांनी कात्रजचा घाट दाखविल्याने शाहिस्तेखानाची झालेली दयनीय अवस्था आणि त्याचे विलापाचे शब्द, त्याची वाक्ये सांगतो. कात्रजच्या घाटाच्या त्या हकीकतीचे वर्णन करणारी शिवदिग्विजय बखर शिवरायांच्या निधनानंतर 40 वर्षांनी लिहिलेली आहे, तर चिटणीस बखर शिवरायांच्या निधनानंतर 130 वर्षांनी लिहिलेली आहे.
यामुळे ही घटना खरोखरच घडली होती का नाही अशी शंका येणे साहजिक आहे. पण याच घटनेचा एक त्रोटक पण महत्त्वाचा पुरावा आहे शिवरायांचे एक मंत्री दत्ताजी त्रिमल वाकेनवीस यांनी लिहिलेल्या 91 कलमी बखरीमध्ये. हे दत्ताजी त्रिमल महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यात अगदी सुरुवातीपासून सहभागी होते आणि त्यांना महाराजांनी केलेल्या सर्व मोहिमांची माहिती अर्थातच होती, कारण ते महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात मंत्री या पदावर होते. तर त्यांनी लिहिलेल्या 91 कलमी बखरीतील वाक्ये अशी आहेत. महाराज विश्वासू लोकांना बरोबर घेऊन 300 लोकांनिशी वाड्यावर म्हणजे लाल महालाकडे गेले. जागोजाग बैलांच्या शिंगांना व झाडांना पोत बांधले आणि छापा पूर्ण झाल्यानंतर लष्करात आवाई झाली होती. म्हणजे मोगल छावणीत मराठे घुसल्याची छाप्याची बातमी पसरली होती. पोत जाग जागा बांधले होते, ते उजळून म्हणजे पेटवून फौज तमाम तयार होऊन हिलालांवर धावू लागले. म्हणजे मोगलांना ते पोत पेटलेले दिसताच ते त्या दिशेने हिलालांकडे म्हणजे त्या पोतांकडे, त्यांच्या उजेडाकडे चालून गेले. आणि इकडे महाराज सर्व पाहून नदीपलीकडे स्वार व लोक ठेविले होते त्यात जाऊन किल्लेकोटात गेले. कात्रज घाटाच्या घटनेसंबंधीचा हा महत्त्वाचा पुरावा आपण पाहिला. आता यानंतर मोगली छावणीत काय झाले ते सांगतो. कात्रजला जाऊन आपली फसवणूक झाली हे लक्षात येऊन परत पुण्यातील छावणीत आलेल्या मोगली सैन्याचे आधीच थेट खानावरच शिवरायांनी झडप घालून त्याची बोटे छाटल्याने खचलेले मनोधैर्य आणखीन जास्तच खचलेले होते. कात्रजच्या घाटात घडलेला तो सर्व प्रकार कळाल्यावर खिन्न झालेला शाहिस्तेखान विचारात पडला आणि म्हणाला, हाक ताक की गैबात कैसी हुई, एक आदमी अपने को मिला नहीं और कझाकी से आज के खुद मिला, इस वास्ते इसका कुछ भी होने का नहीं, लड़का मारा गया. याचा अर्थ असा सांगता येईल, शाहिस्तेखान म्हणाला, हा गजब, हा चमत्कार झाला तरी कसा? शिवरायांचा एकही माणूस आमच्या हाती लागला नाही आणि शिवरायांनी मात्र कझाकी करून म्हणजे आतर्की असे धाडस करून स्वतः येऊन मला गाठले. यामुळेच शिवरायांच्यावर आपला काहीही इलाज चालणार नाही, माझा मुलगा मारला गेला असे बोलून डोईवरचा पटका म्हणजे मोगली किमाश किंवा पगडी भुईवर पटकून अंग जमिनीवर टाकून खान शोक करू लागला आणि पुढे म्हणाला, पातशाही नामी सरदार मी, जे काम इतरांपासून न होय ते काम फत्ते करून बादशाही मर्जी संतोष करून घेत होतो. येथे आपला उपाय काही चालत नाही. त्या अर्थी पातशाही बुडती राहत नाही, ईश्वर करणीच अशी आहे.
ही होती ज्याची बोटे छाटली गेली त्या कट्टर शत्रूने शाहिस्तेखानाने दिलेली महाराजांच्या अतर्क्य धाडसाची आणि अचूक बिनतोड नियोजनाची रडत खडत दिलेली पण नेमकी पोहोच पावती. मित्रांनो, शिवरायांनी शाहिस्तेखानाला कात्रजचा घाट कसा दाखवला याची ही सविस्तर हकीकत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.